दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. आजचा दिवस साधा नाही. आजचा दिवस त्या दिव्य क्षणांचा आहे, जेव्हा स्वयं श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबर रूपाने आपल्या भक्तांच्या दारात प्रवेश करतात. पण बघा ना, सगळ्यांकडे वेळ नाही. कुणाला उपवास करायचा शक्य नाही, कुणाला देवाला मोदकाचा नैवेद्य दाखवणं शक्य नाही. पण प्रभू एवढं मागत नाहीत भक्तांनो. त्यांना हवेत उपवास नव्हे, सोनं नव्हे, फुलं नव्हे. त्यांना हवाय मनापासूनचा भाव. त्यांना हवाय तो एक क्षण, जेव्हा तुम्ही थांबून त्यांच्या नावानं म्हणाल, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. म्हणूनच सांगतो, जर आज उपवास शक्य नसेल, जर देवाला मोदकाचा नैवेद्य दाखवणं शक्य नसेल, तरीही हा संदेश पूर्ण ऐका. कारण हे शब्द, ही कथा, हा दिवस तुमचं नशीब बदलू शकतो. पण लक्षात ठेवा, जर तुम्ही दुर्लक्ष केलं, जर हा आवाज तुम्ही थांबवला, तर तुम्ही स्वतः तुमच्या हातून प्रभूंचा आशीर्वाद गमवाल. आणि मग कितीही प्रयत्न केला, ती कृपा परत मिळवणं कठीण होईल. म्हणूनच डोळे मिटा, श्वास घ्या आणि मनानं म्हणत रहा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. आजची ही दैवी कथा तुमचं जीवन उजळवेल. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. मित्रांनो, प्रभूंचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणीतरी प्रभूंच्या भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा.
शंकरभट्ट आणि तिरुमलदासाचा संवाद. मी धोव्याच्या राहत्या गल्लीत आली. तिरुमलदास असे नाव असलेला तो रजक 70 वर्षाचा म्हातारा होता. तो त्याच्या झोपडीतून बाहेर आला. मी घरात गेल्यावर त्याने मला एका पलंगावर बसवले. ब्राह्मण जन्माचा माझा अहंकार पूर्णपणे गेला होता. श्रीपाद श्रीवल्लभांचे भक्त कोणीही असले तरी मला आत्मीयासारखेच दिसत होते. वरसिद्धी विनायकाचे देवळातील प्रसाद तिरुमलदासांनी मला खाण्यास दिला. मी प्रसाद ग्रहण केला. नंतर तिरुमलदासांनी सांगण्यास सुरुवात केली. ऐनविल्लीचे गणपतीच श्रीपाद श्रीवल्लभ म्हणून अवतरले. ते म्हणाले, बाबा, आजचा दिवस माझ्या अत्यंत अघ्याचा आहे. आपल्या दर्शनाचा लाभ घडला. तुम्ही माझ्याकडे कधी याल? माल्यादीपुराचे आणि श्रीपीठिकापूर येथील विशेष वार्ता कधी सांगाल याची उत्सुकतेने वाट पाहतो आहे. बाबा शंकरभट्टा, वरसिद्धी विनायकाचा प्रसाद घेतलास. तू आजच्या दिवशीच श्रीपाद श्री विनोबांच्या चरित्रामृताचा श्रीगणेशा कर. तुला श्रीवल्लभाचा आशीर्वाद कुर्वापुरात लाभेल. तिरुमलदासांनी ह्यांचा पूर्ववृत्तांतच सांगायला सुरुवात केली. मी पूर्वजन्मी एक प्रतिष्ठित वेदपंडित होतो, परंतु परमलोभी होतो. माझ्या मृत्यूसमयी नुकतेच जन्मलेले गाईचे तासरू जुन्या चिंदीस घुंगाळताला पाहून त्यास जपून ठेवण्यास मुलांना सूचना दिली. मरतेवेळी मर्लिन वस्त्रावर नजर ठेवून मी प्राणत्याग केला. त्यामुळे रजकाच्या जन्मास आलो. मरतेवेळी ज्या संकल्पाने प्राणत्याग होतो त्याला अनुसरून त्याला दुसरा जन्म मिळतो. माझ्या पूर्वपुण्याईनेच गर्तपुरी म्हणजेच गुंटूरू मंडळातील पल्यनराडू प्रांतातील मल्ल्यादीपुरात मी जन्मलो. तेच मल्ल्यादीपूर कालांतराने मल्लादी या नावाने ओळखले जाऊ लागले. त्या ग्रामात मल्लादी नावाची दोन घराणी होती. मल्लादी बापण्णा वधानी या नांच्याचे महापंडित हरितप्स गोत्राचे होते. मल्लादी श्रीधर अवधानी या नांच्याचे महापंडित कौशिक गोत्रिक होते. श्रीधर अवधानी यांची बहीण राजमांबा हिचा विवाह बापण्णा वधानी यांच्याबरोबर झाला. गोदावरी मंडलाअंतर्गत असलेल्या ऐनविल्ली या गावात झालेल्या गणपती महायागास दोघेही गेले होते. शास्त्राप्रमाणे शेवटच्या आहुतीचा गणपती आपल्या सौंडेत स्वीकार करील आणि आपले स्वर्णकांतीयुक्त स्वरूपाचे दर्शन देईल असे पंडितांचे मत होते. यज्ञाच्या शेवटी स्वर्णमय कांतीने गणपतीने दर्शन दिले. शेवटची आहुती आपल्या सौंडेत घेतली आणि मी स्वतः संपूर्ण कलेने गणेश चतुर्थीच्या दिवशी श्रीपाद श्रीवल्लभ रूपाने अवतार घेईन असे वचन दिले. यज्ञास आलेले सगळेच लोक आश्चर्यचकित झाले. त्या सभेत तिघे नास्तिक होते. ते म्हणाले, दिसते ते सगळेच इंद्रजाल आहे की महेंद्रजाल आहे, पण गणपतीभाव नाही. तसे असलेच तर भरत सभेत एकदा त्याचे दर्शन घडवून आणावे. काणीपूर विनायकाचा महिमा. होमकुंडातील विभूतीने मानवाचा आकार घेतला. त्यानंतर ती महागणपती स्वरूपात रूपांतरित झाली. ते रूप बोलू लागले, मूर्खांनो, त्रिपुरासुराच्या वधाच्या वेळी शिवाने बलिचक्रवर्तीचा निग्रह करण्यापूर्वी तसेच शिवाचे आत्मलिंग घेऊन जाणाऱ्या रावणास विरोध करतेवेळी भगवान विष्णूने महिषासुराचा वध करण्याच्या समयी पार्वतीने भूभार पेळण्यापूर्वी आदिशेषाने सर्व सिद्धी सिद्ध होण्यापूर्वी सिद्धमुनींनी प्रपंचावर विजय साधण्याच्या निमित्ताने मन्मथाने याचप्रमाणे सकल देवतांनी काणीपुरात प्रथम पूजा केली आहे.
माझी आराधना करूनच अभीष्ट प्राप्त केले. सगळ्या शक्तीचे मीच भांडार आहे. मी सर्व शक्तिमान आहे. राक्षस शक्तीसुद्धा माझ्यामध्येच आहे. सर्व विघ्नकर्ता मीच, सर्व विघ्नहर्तीसुद्धा मौच आहे. दत्तात्रेय म्हणजे कोण समजलात? हरिहर पुत्र असलेला धर्मशास्ता तोच. विष्णुरूपात ब्रह्मारुद्ररूप विलीन झाले ते दत्तरूप होय.
धर्मशास्ता रूपात गणपती षण्मुख रूप विलीन झालेले हे रूप सुद्धा दत्तरूपच आहे. दत्तात्रय हे सर्वकाळ त्रिमूर्ती स्वरूपच असतात. श्रीपाद श्री वल्लभ रूपात महागणपती असल्याने गणेश चतुर्थीच्या दिवशीच त्यांचा अवतार होईल. त्यांच्यामध्ये सुब्रमण्याचे तत्व असल्याने ते केवळ ज्ञानावतार म्हणून ओळखले जातील. धर्मशास्ता तत्वामुळे ते रूप समस्त धर्मकमांचे आदी आणि मूळ असे समजले जातील. हा अवतार मातापित्याच्या संयोगाचे फळ नसेल. ज्योतिस्वरूपच मानवाकृतीचे रूप घेईल. श्री गणपती पुढे म्हणाले, मी तुम्हाला शाप देत आहे. सत्यस्वरूप पाहून सुद्धा ते असत्य आहे असं म्हणालात, त्यामुळे तुमच्यापैकी एक आंधळा जन्मेल. सत्यस्वरूपाची प्रशंसा न करता टिंगल केल्यामुळे तुमच्यापैकी एक मुका जन्मेल. एवढा जनसमुदाय निजभक्त त्या सत्याच्या बाबतीत सांगत असता दुर्लक्ष करून न ऐकल्यामुळे तुमच्यापैकी एक बहिरा जन्मेल. तुम्ही तिथे बंधुरूपाने जन्माल. माझा स्वयंभू मूर्तीचे दर्शन घेतल्यावरच तुम्ही दोषरहित व्हाल. बाचा, ते तिघेही या काणीपुरात भावंडाच्या रूपात जन्मले. त्रिमूर्तींना दूषण दिल्यास घोर अनर्थ होतो. ही तिन्हा आवडे एक एकर जमिनीत याच ग्रामात उत्पन्न काढीत असत. त्या शेतात पायथ्याला एक विहीर होती. मोटेच्या सहाय्याने पिकांना पाणी देण्याची सोय केली होती. एके वर्षी दुष्काळ पडला. जमिनीतील पाणी वाळून गेले. एके दिवशी विहिरीत असलेले पाणी सारे खर्च झाले. फावडा घेऊन तिथे वाळू काढण्याच्या प्रयत्नात होते. त्या पाण्याखालील भागात असलेल्या दगडावर फावडा लागून रक्ताचा फवारा तर आला. रक्त हाताला लागल्याने मुक्याला वाचा फुटली. पाणीसुद्धा विहिरीत यथाविधी भरू लागले. पाण्याच्या स्पर्शाने बहिऱ्याचा दोष गेला. तिसऱ्या आंधळ्याने त्या पाण्यातील दगडाला स्पर्श केल्यामुळे त्याचे अंधत्व नाहीसे झाले. त्या स्वयंभू विनायकाच्या दगडी मूर्तीच्या डोक्यावर फावडा लागून रक्तस्रावास आरंभ झाला. ती स्वयंभू मूर्ती बाहेर काढण्यात आली. त्या वरसिद्धी विनायकाची प्रतिष्ठापना करण्यास सत्यऋषीश्वर असे नामांतर झालेले बाप्पंजावधानी आणि त्यांचा मेहुणा श्रीधर अवधानी या ग्रामास आले होते. वरसिद्धी विनायक त्यांना म्हणाले, महाभूमीमधून या लोकात आलो, पृथ्वी तत्वावर अवतार घेतला. हे तत्व कालांतराने अनेक रूपांत रूपांतर होईल. जलतत्वात, अग्नितत्वात, वायुतत्वात, आकाशतत्वात माझे अवतरण झालेलेच आहे. ऐनतिल्लीमध्ये तुम्ही केलेल्या महायज्ञातील भस्मानेच हे रूप धारण केले. नंतरच्या कर्तव्याचे आदेश देतो. श्रीशैल्यामध्ये कळा कमी आहे. सूर्यमंडळातील तेजाचा तेथे शक्तिपात केला पाहिजे. तुम्ही श्रीशैल्यामध्ये शक्तिपात केल्याच्या दिवशीच गोकर्णामध्ये, काशीमध्ये, बद्रीमध्ये, केदारामध्ये एकाच वेळी माझ्या विशेष अनुग्रहाने शक्तिपात होईल.
श्रीपाद श्री वल्लभांच्या अवतरणाचा समय निकट येत आहे. श्रीधरा, तुझ्या परचे नाव श्रीपाद म्हणून बदलत आहे. कौशिक गोत्रिक तुमचे वंशज आजपासून श्रीपाद या आडनावाने ओळखले जातील. बाबा शंकरा, मल्यादीपुरातून सत्य ऋषीश्वर आणि श्रीधर पंडित पीठिकापुरात निवास करण्यास गेले. मी श्रीपाद श्रीवल्लभांच्या अनेक बाललीला पाहिल्या. उद्या मी तुला त्या सविस्तर सांगेन. माझ्या पहिल्या बायकोपासून मला एक मुलगा झाला. त्याचे नाव रविदास आहे. तो कुरवपुरात राहत आहे. श्रीपादांची यथामितीने सेवा करीत असतो. मी श्रीपाद प्रभूंच्या आज्ञानुसार काणीपुरातच दुसऱ्या पत्नी आणि मुलाबरोबर कुलवृत्तीला अनुसरून राहत आहे. तू श्रीपीठिकापुरात अनेक महानुभावांना भेटशील. व्यंकटप्पा या श्रेष्ठी नावाच्या व्यक्तीस भेटशील तेव्हा अनेक महत्त्वाच्या विषयाबद्दल माहिती मिळेल. श्री श्रेष्ठींना श्रीपाद प्रभू व्यंकटप्पया श्रेष्ठी या टोपण नावाने हाक मारीत असत. श्री श्रेष्ठींच्या वंशावर श्रीपादांचा अभयहस्त आहे. वत्सवाई असे उपनाम असलेल्या नरसिंह वर्मांना सुद्धा भेट. त्यांचा श्रीपादांशी घनिष्ठ संबंध आहे. तुझ्याकडून रचल्या जाणाऱ्या श्रीपादांच्या चरित्रास श्रीधरांचा आशीर्वाद लाभेल. तू लिहिलेल्या संख्येवेरीज दुसरा कोणताही ग्रंथ श्रीपादांचे चरित्र संपूर्ण रीतीने माहिती देणारा असणार नाही, ही श्रीधरांची आजा आहे. श्रीपाद श्रीवल्लभाचा जय जयकार असो.
असे ते सांगत असत की श्रीपाद वल्लभ साक्षात व्यंकटेश्वर स्वामीच आहेत. कलियुगात तेच कल्की अवतार धारा आहेत. साधारणपणे कालगणनेनुसार कलियुगात 4,32,000 वर्षे आहेत. परंतु सांगसिंधू वेदा कलियुगात 5000 वर्षांचा काळ लोटल्यावर सामान्य प्रलय होऊन सत्ययुगाची स्थापना होईल. या संबंधात ब्राह्मणांनी सांगितलेली माहिती श्रेष्ठींनी सांगितलेल्या माहितीपेक्षा निराळीच होती. श्वासाचा आयुष्याशी संबंध. कलियुगामध्ये कलीची अंतर्दशा 5000 वर्षात संपते. त्यानंतर थोडा काळ संधिकाळ असतो. त्यानंतर कलियुगात सत्ययुगाची अंतर्दशा प्रारंभ होते. कलियुगात एकूण 4,32,000 वर्षांचा काळ असला तरी अंतर्दशा, सूक्ष्मदशा, विधिदशा इत्यादी असतात. हा योगशास्त्र समजणाऱ्यांना कळण्यासारखा विषय आहे. ब्रह्मदेवाने प्रत्येकाला 120 वर्ष आयुष्यमान दिले आहे, परंतु प्रत्येक व्यक्ती 120 वर्ष जगेलच असे नाही. 120 वर्षात किती श्वासप्रश्वास सामान्य स्थितीमध्ये घेऊ शकली तेवढे श्वासप्रश्वास दिले आहेत. मनच चंचल असणारे, रागीत स्वभावाचे, घाईघाईने धावणारे, सदैव दुःखात अथवा उदास असणारे, दुष्टपणाने वागणारे लोक आपला श्वास कमी वेळात संपवून टाकतात. सर्वात कमी श्वासप्रश्वास घेऊन कासव 300 वर्षे जगतो. अत्यंत चंचल स्वभावाचे माकड अल्पकाळात जीवत राहते. श्वासप्रश्वास घेताना आपली सर्व इंद्रिये चांगल्या अवस्थेत असावयास हवी. योगीजन वायूंचे कुंभक करून श्वास शरीराच्या आतील भागात फिरत राहील असे करतात. यामुळे कितीतरी श्वास शिल्लक राहून ते दीर्घकालापर्यंत जीवित राहतात. मनुष्याच्या शरीरात जीवाणू परिणाम क्रमाप्रमाणे बदलतात. श्रीपाद चरित्रामृताच्या पारायणाचे फल.
10 वर्षापूर्वी असलेले शरीर आता सारखे नसते. जुन्या जीवाणूच्या ठिकाणी नवीन जीवाणू जन्म घेतात, नवीन शरीरभाग जन्म घेतो. त्याप्रमाणे प्राणशक्तीसुद्धा अनेक बदलातून जात असते. जीवनदायक नवीन प्राणशक्ती निर्माण होते, रोगट जुनी प्राणशक्ती नाश पावते. त्याचप्रमाणे मानसिक शक्तीसुद्धा अनेक बदलातून जात असते. जुने भाव बदलून नष्ट होऊन नवीन भाव निर्माण होतात. नवीन जन्मलेल्या मानसिक गोष्टीमध्ये दैवी शक्ती, दैवी कृपा प्राप्त करण्याचे सामर्थ्य असते. त्याद्वारे मन, प्राण आणि शरीर शुद्ध होऊ लागते. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतासारखे ग्रंथ साक्षात परमेश्वर स्वरूप आहेत. या ग्रंथातील प्रत्येक अक्षरामध्ये सिद्धशक्ती, योगशक्ती अंतर्निहित असते. असे ग्रंथ मानसिक रीतीने, वाचिक रीतीने अथवा मानसवाचिक दोन्हीमध्ये समन्वय होऊन पठण केल्याने श्रीपाद प्रभूचे दिव्य मानस चैतन्य आकर्षित होते. ग्रंथाचे पारायण करणाऱ्या भक्तांचे शारीरिक, मानसिक, प्राण, रुग्ण, बाधा, कष्ट यांसंबंधित समस्त स्पंदने श्रीपाद प्रभूच्या मानसिक चैतन्यात विलीन होतात. तेथे ते शुद्ध होऊन दिव्य अनुग्रहपूरित स्पंदनांच्या रूपाने साधकाकडे परत येतात. अशा परिस्थितीमध्ये साधकाला इहपर सुखाची प्राप्ती होते. सत्पुरुषांना अन्नदान केल्याचे फळे. ग्रंथाचे पारायण केल्यावर कमीत कमी 11 सत्पुरुषांना जेवू घालावे अथवा त्याच्या खर्चा एवढी रक्कम दत्तक्षेत्रामध्ये दान करावी. सत्पुरुषांना भोजन दिल्याने साधकाला आयुष्य लाभते. त्याला अजून थोड्या काळापर्यंत पुरणारे अन्नधान्य अव्यक्त रूपात उद्भवते. एवढेच नाही तर सत्पुरुष संतुष्ट झाल्यावर शांती, पुष्टी, तुष्टी, ऐश्वर इत्यादींच्या संबंधातील भोगयोगाच्या स्पंदनाचा अव्यक्तपणे उद्धत होतो. कालांतराने अव्यक्त अवस्थेतील बीज व्यक्त स्थितीमध्ये अंकुरित होऊन महावृक्षामध्ये विराजित होतात. वनवासात असताना द्रौपदीकडून अन्नाचा एक कण स्वीकारून श्रीकृष्ण परमात्म्याने दुर्वास महर्षी आणि त्यांचे 10,000 शिष्यांना पोटभर जेवण दिले. श्रीगुरूंना श्रद्धाभावाने समर्पित होऊन समस्त अव्यक्तातील
बीजरूपात असणारे कालांतराने व्यक्त स्थितीत साधकाला हवे असलेले समस्त भोगभाग्य प्रसाद रूपाने प्राप्त होतात. सांदीपनी ऋषीच्या आश्रमात विद्या ग्रहण करण्यासाठी राहिले असताना श्रीकृष्ण आणि सुदामा एकदा दर्श लोडून आणण्यासाठी वनात गेले. श्रीकृष्ण थकल्यामुळे सुदामाच्या मांडीवर डोके ठेवून ते थोडा वेळ निद्रिस्त झाले. सुदामाला भूक लागली होती. गुरुमालेने दोघांसाठी थोडे पोहे दिले होते. ते तो श्रीकृष्णांस न सांगता एकटाच खाऊ लागला. झोपेचे सोंग घेतलेले झोपेतून उठल्याप्रमाणे आव आणून म्हणाले, सुदामा, भूक लागली आहे. चरुण येताना गुरुमाऊलीने मुलांना भूक लागेल म्हणून काहीतरी खायला दिले आहे का? सुदामाने नाही म्हटले. श्रीकृष्ण सुदामाला म्हणाले, तू काहीतरी खात असल्यासारखे वाटले मला. सुदामा म्हणाला, भी विष्णू सहस्त्रनाम म्हणतो आहे. श्रीकृष्ण म्हणाले, ओहो.
असे काय? मला एक स्वप्न पडले की आपणा दोघांसाठी गुरुमाऊलीने पोहे दिले, ते तू मला न देता एकटाच खात आहेस. एवढ्यात सुदामा म्हणाला, श्रीकृष्ण, थकला आहेस ना? त्यातून दुपारची वेळ, यावेळी पडलेल्या स्वप्नाचे काही फळ नसते असे शास्त्र सांगते. श्रीकृष्ण स्मितहास्य करून गप्प राहिले. कालांतराने सुदामा गरीब होऊन अत्यंत भाग्यहीन झाला. त्याने आपले कष्ट नाहीसे करण्यासाठी कितीतरी वेळा विष्णू सहस्त्रनामाचे पठण केले, परंतु काही विशेष फायदा झाला नाही. शेवटी श्रीकृष्णाचा अनुग्रह झाला. त्याने सुदामाने आणलेले पोहे खाल्ले आणि त्याला विशेष अशा राज्यवैभवाचा प्रसाद दिला. श्रीकृष्णाने सुदामाच्या मांडीवर डोके ठेवून थोडा वेळ विश्रांती घेतली होती. त्याची परतफेड म्हणूनच सुदामाला आपल्या मांडीवर झोपवून त्याच्या मायातील काटे काढून त्याचे पाय दाबून दिले. कर्मसूत्र किती गूढतेने कार्य करते हे प्रभूंनी हाद्वारे सूचित केले. मल्लयुद्धात प्रवीण असणाऱ्याचा गर्वहरण. श्रीपाद प्रभू 4 वर्षाचे असताना पीठिकापुरममध्ये मल्याल देशातील एक मल्ल आला. त्याचे नाव कुलशेखर असे होते. तो सप्तगिरी बालाजीचा भक्त होता. प्रत्येक राज्यातील मल्ल योद्ध्यांना जिंकून जयपताका घेऊन पीठिकापुरमला आला. पीठिकापुरमच्या मल्ल योद्ध्यांना आपण कुलशेखराकडून मार खाऊन अपमानित होणार असे निश्चित वाटत होते. त्या मल्लापैकी काही जणांचा श्रीपाद प्रभूवर दृढ विश्वास होता. तेच आपणास या संकटातून सोडवतील या श्रद्धाभावाने ते श्रीपाद प्रभूंकडे गेले आणि शरणागती मागितली. श्रीपाद प्रभूंनी त्या सर्व मल्लांना अभयवचन दिले. पेठिकापुरममध्ये एक कुबडी युवक होता. तो 8 ठिकाणी वाकडा होता व अशक्तसुद्धा होता. तो काही काम करू शकत नव्हता, तरी त्याला श्रेष्ठींनी पगार देऊन ठेवून घेतले होते. तो श्रीपादाचा भक्त होता व सतत त्यांची आपली विकृती दूर करण्यासाठी प्रार्थना करी असे. त्यावर श्रीपाद त्या युवकास भीमास म्हणाले, योग्य वेळ येताच मी तुझे काम करीन. श्रीपाद त्या मल्लांना म्हणाले, आपला भीम आहे ना? कुलशेखरासमोर जाण्यास तो योग्य आहे. भीमासारखे आपल्या पाठीशी असताना आपणास काय गैर? भीमाची श्रीपाद प्रभूंवर अढळ श्रद्धा होती. ठरल्याप्रमाणे भीम आणि कुलशेखराचे मल्लयुद्ध सुरू झाले. अनेक लोक हा अद्भुत सामना पाहण्यास जमा झाले. कुक्कटेश्वराच्या मंदिरातील प्रांगणात मल्लयुद्ध सुरू झाले. कुलशेखराच्या प्रत्येक माराबरोबर भीमाचे शरीर बलवान होत होते. तो ज्या ठिकाणी भीमात मारित होता त्याच ठिकाणी तितक्याच जोरात त्याला मार लागत होता. कुलशेखर थकला. भीमाचे कुबड जाऊन तो बलवान झाला. कुलशेखर श्रीपाद प्रभूंना शरण आला. श्रीपाद प्रभू म्हणाले, कुलशेखरा, मानवी शरीरावर 108 नर्मस्थाने असतात. या सर्वांचे ज्ञान तुला आहे. भीमाचा केवळ माझ्यावर विश्वास आहे. मीच त्याचा रक्षक आहे हे ज्ञान त्याला आहे. तू अहंकाराने फुगला आहेस. आजपासून भीमाची सारी दुर्बलता तुला देतो आहे.
तुला अन्न वस्त्रांना कमी पडणार नाही. तुझ्या शरीरातील प्राणशक्ती घेऊन श्रीमूर्ती अत्यंत बलवान झाला आहे. तिरुपतीला असणारा मीच आहे. कुलशेखराला क्षणभर श्रीपादांनी श्री व्यंकटेश्वराच्या रूपात दर्शन देऊन कृतार्थ केले. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.